News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
दोहा कतार येथे झालेल्या आशियाई सिलंबम स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील खेळाडूंची चमकदार कामगिरी. दिनांक सत्तावीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दोहा कतार येथे झालेल्या आशियाई सिलंबम स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातील खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेमध्ये आशिया आशिया खंडातील Malaysia, Dubai, Bharat, Sri Lanka, Singapore, Bangladesh, Qatar, Saudi Arabia या देशातील खेळाडू सहभागी झाले होते. यामध्ये भारतीय संघांकडून मुलाच्या गटात सूरज बांगर, वयवर्ष चौदा व चौदा वर्षाखालील वयोगट, काठी फिरवणे हा खेळ प्रकारामध्ये सुवर्णपदक आणि काठीची लढतमध्ये रौप्य पदक मिळवले. केतन नवले, खुला वयोगट, काठी फिरवणे खेळ प्रकार, रौप्य पदक आणि काठीची लढतमध्ये कांस्य पदक मिळवले. मुलींच्या गटात रिद्धिका पाटील, बारा वर्षाखालील वयोगट, काठी फिरवणे खेळ प्रकार, रौप्य पदक आणि काठीची लढतमध्ये रौप्य पदक मिळवले. तसेच श्रेया दंडे, अठरा वर्षाखालील वयोगट, काठी फिरवणे खेळ प्रकारात रौप्य पदक आणि काठीची लढतमध्ये रौप्य पदक मिळवले आहे. असे महाराष्ट्र संघाकडून एकूण एक सुवर्ण, सहा रौप्य आणि एक कांस्य पदक मिळवले आहे. सर्व विजयी खेळाडूंसोबत मुख्य प्रशिक्षक, महाराष्ट्र सिलंबम स्पोर्ट अध्यक्ष संजय बनसोडे यांनी प्रतिनिधी म्हणून कामगिरी बजावली. तसेच विजयी खेळाडूंचे स्वागत करण्यासाठी पदाधिकारी किरण अडागळे, स्मिता दिवार, अभय नवले, रविराज चकाले, गणेश गेजगे, अजय नवले तसेच सर्व पालक उपस्थित होते. News Maharashtra K nine प्रतिनिधी प्रोफेसर करण ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.